या दिवशी जमा होणार पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. होय, केंद्र सरकारकडून दरवर्षी दिली जाणारी ही थेट आर्थिक मदत पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या तयारीत आहे.
पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. चला तर पाहू मित्रांनो, या निर्णयानुसार पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी जवळपास पाच हजार रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पेरणीच्या खर्चासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पेरणीसाठी आर्थिक मदतीची गरज. सरकारने हा निर्णय घेण्यामागे मुख्य कारण शेतकऱ्याकडे पेरणीसाठी पैशाची कमतरता निर्माण झाली आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना बियाणे, खत आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची गरज असते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त मदतीने शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी कमी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तर हे पहा शेतकरी बांधवांनो, एकत्रित लाभ पाच हजार रुपये. दोन्ही योजनांचे एकत्रित फायदे मिळाल्यास शेतकऱ्यांना एकाच वेळी पाच हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये असे एकत्रित पाच हजार रुपये होतात. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट समोर येत आहे, ती म्हणजे त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांचा फायदा. राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख पन्नास हजार रुपयांना या दोन्ही योजनांचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ पात्र लाभार्थी शेतकऱ्यांचाच समावेश असेल आणि त्याच्या सर्व कागदपत्रांची योग्य पडताळणी केल्यानंतर हप्ते वितरित केले जातील. तर पहा शेतकरी बांधवांनो, रखडलेल्या हप्त्याची पूर्तता. अनेक शेतकऱ्यांचे मागील हप्ते विविध कारणांमुळे रखडले आहेत. असे शेतकरी जर पोस्ट बँकेमध्ये खाते उघडून के वाय सी पूर्ण केली तर त्यांचे सर्व प्रलंबित हप्ते पुढील वितरणाच्या वेळी एकत्र मिळू शकतात. हा एक महत्त्वाचा मार्ग आहे ज्याद्वारे रखडलेल्या हप्त्यांची समस्या सोडवली जाऊ शकते. चला तर पाहूया हप्त्याचे वितरण कधी होऊ शकते. अनेक ठिकाणी चुकीची माहिती पसरवली जात आहे. तथापि अधिकृत माहितीनुसार शेतकऱ्यांना पंधरा जूनच्या आत हे हप्ते मिळण्याची शक्यता आहे. ही तारीख लक्षात ठेवून शेतकऱ्यांनी आपली सर्व कागदपत्रे तयार ठेवावीत.
योजनेचे व्यापक फायदे. पी एम किसान योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या संपूर्ण कल्याणाची काळजी घेतली जात आहे. यामध्ये त्यांच्या नोंदणीची योग्य प्रक्रिया, कागदपत्रांची पूर्तता आणि तांत्रिक सुधारणा याचा समावेश आहे. तर शेतकऱ्यांनी काय सावधगिरी बाळगायची आहे? सावधगिरीचे उपाय. शेतकऱ्यांनी अफवांवर विश्व विश्वास ठेवू नये आणि केवळ अधिकृत स्रोतांकडून माहिती घ्यावी. अनेक व्हिडिओ आणि सोशल मीडिया पोस्टमध्ये चुकीची माहिती दिली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी.